नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Yash Agro Lab या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, सध्या फ्लॉवरिंगचा पिरियड बऱ्यापैकी चालू आहे. मला बऱ्याचपैकी फोन कॉल्स येत आहेत की गळ जास्त व्हायला लागले किंवा गळ होतच नाहीये. तर गळ करण्यासाठी बऱ्यापैकी जे शेतकरी धडपडतायत किंवा ज्या शेतकऱ्यांना आपल्या प्लॉटमध्ये गळ करायची आहे, ज्यांचा न्यूट्रिशन मात्रा व्यवस्थित आहे, ज्यांनी डावणी आणि कुजीपासून प्लॉट अगदी व्यवस्थितरित्या हाताळून जो प्लॉट बाहेर काढलाय, अशा प्लॉटमध्ये लोक किंवा द्राक्ष बागायतदार हे गळ करण्यासाठी प्रयत्न करतायत. तर माझं एक आपणा सर्वांना सजेशन राहील की बागायतदार मित्रांनो, जर आपण अशी गळ करायचा प्रयत्न केला स्कॉर्चिंग करून, बऱ्याच वेळा जुन्या काळात कार्बारिल नावाचं एक औषध होतं, ते देण्याचा प्रयत्न करत होते, किंवा अलीकडच्या काळात सल्फरची मात्रा एक्सेस देऊन किंवा युरिया फॉस्फेटची मात्रा जास्त देऊन किंवा अशा एक ना अनेक प्रकारानुसार जशी हे देण्याचा गळ करण्याचा जो प्रयत्न केला जातोय, तर बागायतदार मित्रांनो, हा प्रयत्न कृपया करू नये, कारण इरेग्युलरपणा प्लॉटमध्ये किंवा त्या झाडामध्ये येण्याचा खूप मोठा धोका ह्या संदर्भात असतो. आणि त्यामुळे आपल्याला तेव्हा बंचचा आकार, 9 इंच लांबी किंवा त्या घड्यातल्या एकूण मण्यांची संख्या ह्या सगळ्याचा विचार केला तर तो बंच जो दिसतोय तो चांगल्या पद्धतीने दिसणार नाही, किंवा ज्यावेळी बंच आपला मार्केटला जातो त्यावेळी तो दिसायला खराब दिसतो. अशासाठी जर आपण योग्य वेळी जर थिनिंग घेतलं तर आपल्याला तो बंच अत्यंत चांगला व अत्यंत कमी खर्चात थिनिंग आपल्याला तयार करता येते किंवा होतं. त्यामुळं त्या गोष्टीवर विशेष लक्ष देऊन बागायतदार मित्रांनो, जर आपण गळ अकाली करून घेण्यापेक्षा जर थिनिंग करून घेतलं तर ते जास्त फायद्याचं ठरू शकतं, हे मी आपणाला सूचित करतो. बागायतदार मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ह्याबद्दल नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बागायतदारांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.